तर Omicron हा बरेच सायंटिस्ट सांगतायत की एक सुपर इम्युनिटी घेऊन येतो, म्हणजे तुम्हाला वॅक्सिन पण झालेला आहे, काही लोकांना याच्या आधी डेल्टाचा संसर्ग झालेला आहे, अशा लोकांना ओमायक्रॉनचा संसर्ग झालेला समजणार सुद्धा नाही आणि त्यांच्यामध्ये एक सुपर इम्युनिटी येऊन मिसकॅरेज किंवा इतर गोष्टीचा त्यांना धोका असतो. त्या तो पिरियड सोडला तर पुढचा पिरियड त्यांना सुरक्षित आहे, त्या त्या पिरियडमध्ये ते डोस घेऊ शकतात. बूस्टर डोसचा प्रेग्नंट वुमेननी विचारही करू नये आणि मला वाटतं गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्समध्ये सध्या तरी प्रेग्नंट वुमेनसाठी Booster dose नाहीये आणि गरज पण लागणार नाही. ऑपरेशनच्या आधी तुम्ही वॅक्सिनेट पूर्ण झालेला असेल तर काही प्रॉब्लेम नाही, ऑपरेशन नंतर तो टाळावा, vaccination टाळावं. मुली ज्या असतात, सुरुवातच झाली आहे ज्या म्हणजे आता अगदी लहान मुलींना तो मासिक पाळी सुरुवात होते, पण समजा ज्या मुलींना सुरुवात झालेली आहे आता यायला, अशा मुलींना जास्त त्रास होतो.
सध्या जगभरामध्ये कोरोनावरील विविध लस मार्केटमध्ये येत आहेत. या पार्श्वभूमीवर भारतामध्ये पंधरा ते अठरा या वयोगटामध्ये लसीकरणाला सुरुवात झालेली आहे. तसेच आता काही दिवसातच Booster dose देखील दिला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर अनेकांच्या मनात प्रश्न पडलेले आहेत की आपण यापूर्वी घेतलेली लस सुद्धा तीच तोच डोस घ्यायचा आहे की दुसरा डोस घेतला तरी चालेल. या संदर्भात केंद्र सरकारच्या देखील काही गाईडलाईन्स आलेल्या आहेत, परंतु असे अनेक प्रश्न आहेत सध्या अनेकांच्या मनामध्ये. नेमकी हेच प्रश्न आपण आज letsupp मराठीच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यासाठी आपल्यासोबत थेट लंडनवरून डॉक्टर नानासाहेब थोरात आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. ते ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये शास्त्रज्ञ म्हणून वरिष्ठ पदावर कार्यरत आहेत. नानासाहेब डॉक्टर नानासाहेब थोरात, आपलं letsupp मराठीमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद सर.
सर, आपण सुरुवात इथून करूया की ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर आता जे लसीकरण सुरू झालेलं आहे ते लसीकरण आपल्यासाठी जे पहिली लस घेतलेली असणं आणि त्यानंतर आता जो दुसरा Booster dose दिला जाणार आहे, या पार्श्वभूमीवर Omicron वरती हा डोस कितपत आपल्याला प्रभावी आहे?
हा, तर Omicron खरं तर नवीन व्हायरस नाहीये. आपल्याकडे बऱ्याच लोकांचं अजून कन्फ्युजन आहे की Omicron काहीतरी नवीन आलेला आहे. Omicron हा कोरोना व्हायरसच आहे, फक्त त्याचं नाव आहे. आपण इंडियामधून व्हायरस आला त्याला इंडियन व्हायरस म्हणण्यापेक्षा डेल्टा नाव दिलेलं होतं. ब्रिटनमधून आला त्याला ब्रिटिश म्हणण्यापेक्षा त्याला त्यावेळी एक अल्फा नाव दिलेलं होतं. तसंच आफ्रिकेतून पूर्वी सुद्धा एक आलेला होता, ब्राझीलमधून आलो. देशाचं नाव न देता असं काहीतरी सांकेतिक नाव दिली जातात. तर आफ्रिकेतून आलेला आहे तो चौथी किंवा पाचवी पिढी आहे जी डेंजरमध्ये आहे, म्हणून तिला Omicron हे नाव दिलेलं आहे. आता पूर्वीच्या ज्या लसी दिलेल्या आहेत, आतापर्यंत नऊ प्रकारच्या लसी जगभरामध्ये दिल्या गेलेल्या आहेत. भारतामध्ये दोन जास्त डॉमिनंट आहेत, त्यामध्ये एक कोविशिल्ड आहे आणि दुसरी कोवॅक्सिन आहे.
तर ह्या दोन्ही लसी ओमायक्रॉन म्हणण्यापेक्षा कोरोनावरती अतिशय उपयोगी आहेत. कारण आपण आजची जर संख्या पाहिली, जगभराचा जर विचार केला तर सगळ्या लसी, जी कोविशिल्ड भारतामध्ये नव्वद टक्केपेक्षा अधिक दिलेली गेलेली आहे, ती जगभरामध्ये जवळपास अडीचशे कोटी लोकांना दिली गेलेली आहे. सो तिचं प्रमाण जास्त आहे. त्यानंतर फायझर आहे, मॉडर्ना आहे, किंवा चायनाची वॅक्सिन आहे, जॉन्सनचं आहे, कोवॅक्सिन आहे, त्यानंतर ती रशियन वॅक्सिन आहे. या सगळ्या वॅक्सिनचा एक फरक दिसून आलेला आहे की हॉस्पिटलमध्ये जाण्याचं जे पेशंटचं प्रमाण आहे ते अतिशय कमी आहे. आज भारतामध्ये सध्या सुरुवात झालेली आहे फक्त ओमायक्रॉनमुळे कोविडच्या केसेस वाढण्यासाठी.
हो.
जे आजचा जर विचार केला तर आपण मला वाटते साठ सत्तर हजार आज रिपोर्ट करेन आपण, मुंबईमध्ये वीस हजार केले, म्हणजे दोन दिवसात ती दुप्पट होत चाललेलं आहे. हे दीड दिवसावरती येईल, म्हणजे काही दिवशी एका दिवसात सुद्धा दुप्पट केसेस होतील, एवढ्या वेगानं पसरतोय. पण त्यामुळे हॉस्पिटलमध्ये त्या पेशंटना ऍडमिट करणं किंवा त्यांचे मृत्यू होणं हे प्रमाण मात्र कमी झालेलं आहे, ते दुपटीनं तिपटीनं वाढत नाहीये. हा ट्रेंड सर्व देशामध्ये दिसून आलेला आहे, जिथं ओमायक्रॉनमुळे इंडियामध्ये तिसरी पण ब्रिटन किंवा इतर देशामध्ये सहावी लाट चालू आहे आता. म्हणजे ब्रिटनमध्ये अडीच लाख केसेस डेली, काल अमेरिकेनं दहा लाख केसेस रिपोर्ट केलेले आहेत. तर पण मृत्यू दर, हॉस्पिटलमध्ये लोकांना ऍडमिट करण्याचा दर हा फार कमी आहे, कारण त्यांनी ऑलरेडी डबल डोस वॅक्सिन घेतलेले आहे. तर वॅक्सिन आता आपल्याला नवीन शोधण्याची तरी सध्या गरज नाही आहे. हे वॅक्सिन उपयोगी आहेत, परिणामकारक आहेत. वॅक्सिनचा जो मूळ हेतू सुरुवातीला सांगितला गेलेला होता की वॅक्सिनमुळे कोविड होणार नाही, मृत्यू होणार नाही, त्यातलं जे दुसरं होतं की मृत्यू होणार नाहीत हे शंभर टक्के खरे झालेलं आहे. कोविड होणार नाही याच्यामध्ये थोडाफार बदल झाला आणि कोविड होतोय मात्र तो सुद्धा माइल्ड होतोय, सिव्हिअर नाही, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जावं लागत नाही. हा, फक्त वॅक्सिन घेतल्यानंतर तुम्हाला कोविड झाला तर तो तुम्हाला तुम्ही दुसऱ्याला ट्रान्सफर करताय.
कोरोनाची पहिली लस घेतलेली असताना किंवा कोरोनाच्या दुसरी लस घेतली, अशा एक लसवाला पेशंट आणि दुसऱ्या लसवाला जो पेशंट आहे याच्यामध्ये संसर्ग होण्याचं प्रमाण किती आणि तशा पेशंटला किती धोकादायक?
ज्यांनी एक लस घेतलेले आणि दोन लस याचं जर कम्पॅरिझन केलं तर दोन लस घेतले तर कोविशिल्ड असेल, कोवॅक्सिन असेल तर आपल्याला अंदाजे पंच्याऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत सुरक्षितता आहे. म्हणजे आपल्याला कोरोना होईल पण तो दिसणार सुद्धा नाही, म्हणजे झालेला सुद्धा समजणार नाही. पहिली एकच डोस असेल तर त्याची जी इम्युनायझेशन आहे, म्हणजे इम्युनिटी आहे, त्याचं जर पर्सेंटेज मध्ये लोकांना आकडा सांगावा लागतो तर ते समजतं. तर एक तो चाळीस ते पन्नास टक्केच्याच आसपास आहे, म्हणजे शंभरातल्या चाळीस लोकांना कोविड होऊ शकतो आणि तो दिसून सुद्धा येऊ शकतो, म्हणजे सिम्पटम दिसू शकतात. म्हणून सेकंड डोस आलेला आहे. आणि तो सेकंड डोस मधला अंतर वगैरे हा म्हणजे याच्यावरती पूर्वी डिस्कशन भरपूर झालेलं आहे. पण दोन डोस हे एक ऑप्टिमम डोस असतात कोणत्याही vaccination साठी. म्हणजे सिंगल डोस वॅक्सिन आलं जॉन्सन कंपनीचं तरी सुद्धा समजलं की आपल्याला त्याचे सुद्धा दोन डोस घ्यावेच लागणार आहेत. त्यामुळं पहिला डोस ज्या लोकांनी घेतलेला आहे त्यांनी ठरवले की आता दुसरा नाही घ्यायचा, त्यांनी असं करायला नाही पाहिजे, त्यांनी दुसरा डोस सुद्धा घेतला पाहिजे. आणि आता चर्चा जसं तुम्ही मगाशी म्हणाल की Booster dose, आता इंडियासाठी बूस्टर डोसची कितपत गरज आहे? आपण Booster dose कोणी दिला हे आधी पाहूया. Booster dose इंग्लंडनं दिलेला आहे, पण अमेरिकेनं दिलेला आहे, युरोपियन कंट्रीजनी, जवळपास सर्व इस्रायलनं दिलेलं आहे. आता ह्यांनी Booster dose दिला का, तर त्यांचे फर्स्ट डोस, सेकंड डोस यांचं प्रमाण नव्वद टक्केपेक्षा अधिक होतं. म्हणजे सेकंड डोस हे नव्वद टक्के पॉप्युलेशनला ज्यावेळी मिळाले, म्हणजे ह्या सर्व देशामध्ये बारा वर्षापूर्वील वर्षाच्या वरील सर्व मुलांना नव्वद टक्के सेकंड डोस मिळालेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी Booster dose दिलेला आहे. आता इंडियाचं जर प्रमाण घेतलं भारताचं, तर जो सेकंड डोसचं प्रमाण आहे ते कमी आहे. फर्स्ट डोस आणि सेकंड डोस मध्ये फार अंतर आहे. फर्स्ट डोस जवळपास साठ सत्तर पन्नासच्या वरती आहे आणि सेकंड डोसचं प्रमाण हे तीसच्या तीस पस्तीसच्या आसपासच राहिलेलं आहे. म्हणजे निम्म्याहून जास्त लोकसंख्येला सेकंड डोस अजून मिळालेला नाही, ज्यांना पहिला डोस मिळालेला आहे. तर हे प्रमाण आहे, ह्या दोन्हीमधलं जे अंतर आहे ते कमी झालं पाहिजे, पूर्ण मिटलं पाहिजे, मगच आपण बूस्टर डोसचा विचार केला पाहिजे.
<clears throat> Sir, pregnant महिलांना Booster dose किंवा ज्या अगोदर समजा लसीकरण समजा प्रेग्नेंट महिलांना सुद्धा लसीकरण सुरू केलं होतं, त्यांना आता ओमायक्रॉनचा धोका किती प्रमाणात आहे आणि त्या बूस्टर डोससाठी त्यांना घेणं गरजेचं आहे की नाही?
आता हे बघा, Omicron जे आहे ना, एक एक महिन्यापूर्वी याच्यावरती चर्चा सुरू झाली आणि मागे सुद्धा माझे जेवढे इंटरव्ह्यू झाले त्यावेळी सांगितलेलं, म्हणजे अगदी सुरुवातीला पहिल्या दिवशीच मी बऱ्याच टीव्ही चॅनलला इंटरव्ह्यू दिलेला किंवा बऱ्याच पेपरना मी लेख लिहिले, तर सांगितलेलं की एक दोन तीन आठवडे थांबा, आजच आपण कन्क्लुजन नाही काढू शकत. तर ह्या लास्ट वीकमध्ये आपल्याला आफ्रिकेतून, जिथून ज्याचा उगम मानला जातो, इंग्लंड असेल, आफ्रिकन कंट्रीज असतील, युरोपियन कंट्रीज असतील, या देशातून आपल्याला डेटा अवेलेबल झाले. या डेटा काय सांगतोय की ओमायक्रॉनचा दुसऱ्यांना इन्फेक्शन होण्याचा वेग भयानक आहे, पण पण त्याच्यामुळे हॉस्पिटलमध्ये जाण्याचं प्रमाण मात्र कमी आहे, डेल्टापेक्षा निम्म्यानं आहे, निम्म्यापेक्षा कमी नाही. सो ओमायक्रॉनचा धोका सर्वांना आहे, यातून कोण वाचेल किंवा कुणाला होणार नाही, मला तरी शक्यता वाटते की जवळपास निम्म्यापेक्षा अधिक पॉप्युलेशनला होऊन जाईल, समजणार सुद्धा नाही, वॅक्सिन घेतलेल्या लोकांना सुद्धा ते समजणार नाही. तर तो ती भीती एक लोकांनी मनातून काढून टाकली पाहिजे, होऊन जाईल. आपण आता सध्या उतरत्या क्रमाला चाललेलो आहोत, म्हणजे एंडेमिक, पॅन्डेमिक आहे तो एंडेमिककडे चाललेला आहे. आणि एंडेमिक होताना जर इतिहास पाहिला, म्हणजे आताची जी पिढी आहे त्यांना माहीतच नव्हतं की अशा प्रकारचे काहीतरी व्हायरल इन्फेक्शन असतात. हा जवळपास एकोणीसशे वीस साली शेवटचा मोठा पॅन्डेमिक येऊन गेलेला होता. तिथपर्यंतचा जर डेटा पाहिला आणि त्याच्या मागच्या शंभर वर्षाचा, तर एंडेमिक येताना अशाच प्रकारचे व्हायरस म्युटेशन होऊन स्लो वेगानं लोकांना संसर्गित झाले, स्लो डेथ झाले आणि निघून गेला. तर आपण एंडेमिककडेच आलेलो आहोत. ओमायक्रॉन हा त्याचा एक पीक पॉईंट आहे. अजून इंडियामध्ये पीक पॉईंट आलेला नाही तिसऱ्या लाटेचा, तो यायला वेळ लागेल आणि ती मोठी संख्या असेल. तर त्यातून माझा अंदाज आहे की भरपूर लोकांना तो कोविड होऊन गेलेला असेल, ओमायक्रॉनचा संसर्ग झालेला असेल. डेल्टाचा जो सध्या डॉमिनंट होता तो आता शून्य होत चाललेला आहे इंडियामध्ये आणि ओमायक्रॉन जसं आफ्रिकेमध्ये दिसून आलं, इंग्लंडमध्ये दिसून आलं, युरोपियन अमेरिकेत सध्या दिसून येते. तर आता डेल्टा संपलेला आहे आणि ओमायक्रॉन येतोय. तर ओमायक्रॉन हा बरेच सायंटिस्ट सांगतायत की एक सुपर इम्युनिटी घेऊन येतोय, म्हणजे तुम्हाला वॅक्सिन पण झालेलं आहे, काही लोकांना याच्या आधी डेल्टाचा संसर्ग झालेला आहे, अशा लोकांना ओमायक्रॉनचा संसर्ग झालेला समजणार सुद्धा नाही आणि त्यांच्यामध्ये एक सुपर इम्युनिटी येऊन जाईल आणि अशा लोकांच्यामुळे एक सर्व समाजाला एक इम्युनिटी मिळेल, म्हणजे प्रतिकारशक्ती येईल, हर्ड इम्युनिटी जी म्हणतो, आणि आपण आता एंडेमिककडे जाऊ.
सर, एखादा पेशंटचं ऑपरेशन झालेलं असेल किंवा ऑपरेशन पूर्वी किती काळ त्यांनी लस घेतली नाही पाहिजे किंवा ऑपरेशन दुसरं इतर ऑपरेशन समजा किंवा आजारी असतील तर किती कालावधीनंतर लस घ्यायला पाहिजे?
आता ऑपरेशन मध्ये कसं असतं की ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते आणि व्हायरल सुद्धा, ज्याला आपण सेप्सिस म्हणतो, म्हणजे मेडिकल लँग्वेजमध्ये सेप्टिक म्हणतो आपण, ग्रामीण किंवा आपल्या भाषेत सांगतो अँटीसेप्टिक झालं, सेप्टिक झालं ऑपरेशन केल्यानंतर. म्हणजेच काय तर त्याची इम्युनिटी थोडी कॉम्प्रोमाइज झालेली असती, त्याला स्टिचेस वगैरे घातल्यामुळे त्या तिथं बॅक्टेरिया आणि व्हायरसचं इन्फेक्शन होतं, पण ते वेगळं आणि कोरोना व्हायरस इन्फेक्शन वेगळं आहे. कोरोना व्हायरस इन्फेक्शन हे कुठं जखम झाले वगैरे तिथं होत नाहीये, तिथं मोस्टली बॅक्टेरियल इन्फेक्शन होतात. आता असा एखादा व्यक्ती आहे ज्यांना फर्स्ट सेकंड डोस घेऊन त्याला चांगली इम्युनिटी आलेली आहे, तर त्याला ऑपरेशन करायला काही परमिशन नाही, म्हणजे प्रॉब्लेम नाहीये. पण ऑपरेशन करून त्यांना वॅक्सिन घेऊ नये, कारण प्रॉब्लेम आहे की ऑपरेशन केल्यानंतर त्याला ताप असतो, त्याच्यात विकनेस असतो, ब्लड कमी असतं, बरेच औषधं चालू असतात, त्याच्यामुळे त्याला विकनेस आला असतो. आणि पुन्हा त्याला वॅक्सिन, मला नाही वाटत की कोणते डॉक्टर त्याला वॅक्सिन देतील, कारण वॅक्सिनमुळे पुन्हा तुम्हाला एक रिस्पॉन्स येतो, मग ताप येतोय, मग अंगदुखी होते आणि तो एक ऍडिशनल इफेक्ट दिसेल. सो ऑपरेशनच्या आधी तुम्ही वॅक्सिनेट पूर्ण झालेला असेल तर काही प्रॉब्लेम नाही, ऑपरेशन नंतर तो टाळावा, vaccination टाळावं.
आता तुम्ही जे सांगितलं की आपण कोरोनाशी इतर जसे आजार आहेत म्हणजे सर्दी खोकला वगैरे त्याप्रमाणे आपण कोरोनाला सामोरे जातोय, परंतु भविष्यामध्ये जर अशा अजून कोरोनाचा नवीन एखादा व्हेरियंट आला किंवा अजून सहा महिन्यांनी किंवा वर्षभराने एखादा दुसरा नवीन व्हेरियंट आला, त्यावेळेस आपल्याला पुन्हा एकदा लसीकरण करावे लागेल की या जे लसीकरण आता जे सुरू आहे दोन दोन डोस झालेले आहेत काहींचे किंवा आता Booster dose त्यानंतर दिला जाऊ शकतो किंवा दिला जाणार आहे. तर या दोन डोसवरती आपण आपल्यामध्ये ती प्रतिकारशक्ती होईल, तयार होईल की नेहमी नेहमी आपल्याला डोस घेत राहावे लागतील?
हे सांगणं आता तरी अवघड आहे, पण जो आम्ही जो पाहतोय आता, तर दोन डोस नाही एक आपल्याला इम्युनिटी आणि त्यातमध्ये समजा ओमिक्रॉनचा जर संसर्ग झाला तर आपल्याला सुपर इम्युनिटी येते. सो आपण थांबेल कुठे ना कुठेतरी हे जग सारखं सारखं लसीकरण जे करा करावं लागेल, हे हे जी भीती आहे ती कुठेतरी थांबेल. सध्या आपण अशी शक्यताच वर्तवू शकतो. हा, आता नवीन व्हॅरियंट येऊ शकतो का, नवीन म्युटेशन जो बदल होऊ शकतो का, तर हो होईल. त्यामध्ये कुठलाही म्हणजे शंका धरण्याचं कारण नाही, कारण निसर्ग आहे. असे फक्त आपल्याला जे फार व्हायरुलंट म्हणजे डेंजरस म्हणू आपण, असे चार पाच व्हॅरियंट आपल्याला दिसत आहेत. अल्फा, बीटा, डेल्टा आणि हा ओमायक्रॉन असेल, लॅमडा एक होता. पण असे कोविडमध्ये जवळपास पासष्ट हजारापेक्षा जास्त बदल झालेले आहेत वेगवेगळ्या देशातून जे रिपोर्ट आलेले आहेत त्यामध्ये. तर असे अनेक बदल होत राहणार आहेत कोरोनामध्ये, भविष्यात पण होत राहणार आहेत. पण आता सध्याचं जे आपल्याला दिसून येतंय की जो ओमायक्रॉन जो आहे तो हायली इन्फेक्शियस आहे आणि लेस व्हायरुलंट आहे, म्हणजे वेगानं पसरतोय पण त्याच्यामुळे होणारा मृत्यू म्हणजे मॉर्टॅलिटी कमी आहे. तर कदाचित इथून पुढचे सुद्धा जे व्हॅरियंट येतील ते त्याच प्रकारचे येतील आणि हा कोरोना नॉर्मल सर्दी तापमध्ये बदलून जाईल. जो आता आपला म्हणजे डेल्टाचा जर तुम्ही विचार केला तर डेल्टा हा लंग्समध्ये अतिशय वेगाने पसरत होता, पण ओमायक्रॉन हा लंग्स पर्यंत जातच नाहीये. तो आपल्या वरच्या नाक आणि लंगच्या मधले जे ट्रॅक आहे रेस्पिरेटरी सिस्टीमची तिथंच तो थांबतो आहे. त्यामुळे आपल्याला खोकला जास्त दिसून येतो त्या लोकांना, किंवा घशाची खव खवखव जास्त दिसून येते किंवा सर्दी दिसून येते. पण ह्या लोकांना सिव्हिअर प्रकारचा न्युमोनिया दिसत नाही, ऑक्सिजन लावावं लागत नाही. सो आपण आता त्या प्रकारे जाऊ. समजा ओमायक्रॉनचा मोठा पीक येऊन जर इंडियामध्ये गेला तर तिथून पुढचं जे येण्याची शक्यता आहे ती हर्ड इम्युनिटीच असेल, की जिथं लहान मुलांना जसं किंवा असं इतर लोकांना सुद्धा वातावरण बदललं, अचानक थंडी तयार झाली, पाऊस आला किंवा ऊन पडलं अचानक आणि मग आपल्याला इन्फेक्शन होतं, त्या काळात मग डॉक्टर सांगतात व्हायरल इन्फेक्शन वाढले, तर अशा प्रकारे कोरोना बदललेला असेल.
सर, आपण समजा पहिली एक लस घेतली असेल, समजा एका कंपनीची आपण लस लसी दोन डोस घेतलेले असतील, ज्यावेळेस आता पुढचा Booster dose देण्यात येणार आहे त्या त्यावेळेस त्याच कंपनीचं आपण लस घेतली पाहिजे की दुसऱ्या इतर लस घेतली तर त्याचा वेगळा साईड इफेक्ट होऊ शकतो शरीरावरती?
असं काही होणार नाही. मिक्स अँड मॅच फॉर्म्युला बऱ्याच ठिकाणी वापरला जातोय, पण मला वाटतं Booster dose जी इंडियन गव्हर्नमेंटचे जे गाईडलाईन आहे त्यामध्ये Booster dose तोच दिला जाईल जो तुम्हाला पूर्वी दिलेला आहे त्याच कंपनीचा. कारण मिक्स अँड मॅच मध्ये समजा नवीन वॅक्सिनचे समजा एखाद्याने कोविशिल्ड घेतलेला आहे आणि कोवॅक्सिन दिल्यानंतर त्याला अचानक ताप आला तर आपल्या लोकांच्या मध्ये पॅनिक फार तयार होते, तर ते पॅनिक होऊ शकतं. त्यामुळं सध्या तरी जगभरातील सर्वच गव्हर्नमेंटनी तोच डोस दिलेला आहे जो आधी दिलेला होता. थोडंफार चेंज होऊ शकतो, म्हणजे कदाचित काही लोकांना कोविशिल्डच्या ऐवजी कोवॅक्सिन मिळेल, कोवॅक्सिनच्या ऐवजी कोविशिल्ड मिळेल, हे बदलून मिळू शकतील. पण त्याचा काही जास्त फरक म्हणजे लोकांच्या शरीरावरती दिसून येणार नाही, पण इम्युनिटी चांगली येईल. मिक्स अँड मॅच हा फॉर्म्युला वापरावा असं बऱ्याच सायंटिस्टनी सांगितलेलं आहे.
सध्या सर आता मार्केटमध्ये उपलब्ध लसी किती आहेत आणि आता भविष्यामध्ये ज्या नवीन दाखल होणार आहेत, ज्याला मान्यता मिळते अशा लसी किती आहेत?
आता इंडियाचा जर आपल्या भारताचा विचार केला तर चार लसी आहेत आपल्याकडे. कोविशिल्ड आहे, कोवॅक्सिन आहे, रशियाची जी आहे ती एक आहे, आणि मला वाटतंय अजून एक जॉन्सनची सुद्धा येईल कदाचित, आणि अजून एका कंपनीची मला वाटतं भारतीय बनावटीचीच आहे, ती सुद्धा मार्केटमध्ये आहे. त्यातली डॉमिनंट ती कोविशिल्ड आहे. जगभरामध्ये जवळपास नऊ दहा वेगवेगळ्या वॅक्सिन्स आहेत. अडीचशे पेक्षा अधिक वॅक्सिन्सवर सध्या काम चालू आहे. त्यातल्या जवळपास चाळीस वॅक्सिन ह्या phase one, phase two, phase three ट्रायल्समध्ये आहेत. काही पाच दहा वॅक्सिन अजून परमिशन मिळेल, म्हणजे जीएसके कंपनीची एक वॅक्सिन आहे ती मिळेल, इतर अनेक कंपन्या आहेत. भरपूर कंपन्या आता ट्राय करतायत. भारतामध्ये सुद्धा बऱ्याच कंपन्या वॅक्सिनवरती काम करायला सुरुवात केलेली आहे, पण आता त्या कंपन्यांना वेळ निघून गेलेले आहे. डॉमिनंट ह्याच वॅक्सिन्स राहतील ज्या आता मार्केटमध्ये आहेत त्या. त्यामुळे आता नवीन वॅक्सिन येण्यापेक्षा आहे ह्या वॅक्सिनमध्ये आपण बऱ्यापैकी एंडकडे जाऊ. आपल्याला नवीन वॅक्सिनची आता नाही गरज लागणार.
सर आपण मुलाखतीच्या शेवटी जाऊया. कोरोना काळामध्ये महिलांसंदर्भात जे काही रिसर्च आले किंवा काही महिलांचे असं म्हणणं असतं की त्यांना कोरोना होऊन गेल्यानंतर मासिक पाळीच्या काळामध्ये किंवा नंतरच्या काळामध्ये खूप काही त्रास होतो किंवा पूर्वी जो जशी मासिक पाळी होती त्यापेक्षा जास्त त्रास होतो किंवा ब्लडिंग होतं जास्त, असं काही होतंय का यामुळे?
आता मासिक पाळीचा जो असतो ना, म्हणजे मासिक पाळी ही त्यांच्या हार्मोन्सशी रिलेटेड असते पहिल्यांदा, आणि मानसिकतेशी पण रिलेटेड असते. जे मान मासिक पाळीत होणारा त्रास हा तुमचा हार्मोनल, त्यानंतर तुमचं आहार, तुमची मानसिकता याच्यावर डिपेंड राहतो. आता ज्यावेळी एखाद्या स्त्रीला कोविड झालेला असतो किंवा तिनं लस सुद्धा घेतलेली असते. अशा अशा मानसिकतेत काय होतं की तिला एक भीती तयार होते की कदाचित मला मासिक पाळीत अजून त्रास होऊ शकतो पूर्वीपेक्षा. आणि ह्या भीतीपोटी ज्यावेळी ऍक्च्युअल मासिक पाळी येते त्यावेळी कदाचित हा त्रास तिला जाणवतो जास्त, कारण मासिक पाळीचा होणारा त्रास हा तुमच्या शरीरातील हार्मोनची जी जी काही क्रिया चालू असते ती प्लस तुमची मानसिकता ह्या दोन्ही इक्वली इम्पॉर्टंट असतात. म्हणजे काही वुमेन ह्या फार फ्रेश असतात, स्ट्रेस घेत नाहीयेत, अशा वुमेनना मासिक पाळीत त्रास कमी होतो. पण ज्या स्ट्रेसमध्ये असतात नेहमीच, किंवा काही चिडचिडे असतात, काहींना वजन जास्त असतं, आहार व्यवस्थित नसतो, अशा वुमेनना मासिक पाळीचा त्रास जास्त होतो कम्पॅरेटिव्हली. किंवा मुली ज्या असतात, सुरुवातच झाली आहे ज्या, म्हणजे आता अगदी लहान मुलींना तो मासिक पाळी सुरुवात होते, पण समजा ज्या मुलींना सुरुवात झालेली आहे आता यायला, अशा मुलींना जास्त त्रास होतो. किंवा ज्या महिलांची मासिक पाळी बंद होत आलेली आहे, म्हणजे त्या मेनोपॉजकडे वयाच्या चाळीसी नंतर, त्या महिलांना सुद्धा अधिक त्रास होतो. आणि त्यांची एक मानसिकता तयार होते की कदाचित मला कोविड झालाय म्हणून मला हा अजून त्रास एक्स्ट्रा होईल. तर अशा महिलांनी मानसिकता करून घेऊ नये की मला कोविडमुळे अजून त्रास होईल, कारण मासिक पाळीचा होणारा त्रास हा मानसिकतेशी फार अवलंबून असतो. कारण आपले हार्मोन्स हे आपल्या मानसिकतेलाच, म्हणजे आपली जी मेंटॅलिटी आहे त्याच्यावरतीच क्रिया करत असतात, अटॅक करत असतात, तेच ठरवत असतात सगळे हार्मोन्स बॉडीतील. सो आपली मानसिकता पण तशी तयार करायची नाही की मला कोविड झाल्यामुळं किंवा लस घेतल्यामुळे मासिक पाळीत त्रास होईल किंवा माझ्या मुलीला होईल किंवा एखाद्या मुलीनं जिला नुकतीच सुरुवात झालेली आहे किंवा मिडलमध्ये आहे त्यांनी त्रास घेऊ नये की असं काहीतरी होईल. किंवा प्रेग्नंट असणाऱ्या वुमेनना एक अनामिक भीती आहे की मी प्रेग्नंट आहे, मी लस घेतली की माझ्या बाळाला काहीतरी होईल, मला काहीतरी. जगात लाखो महिलांनी स्वतःहून पुढे येऊन प्रेग्नन्सीमध्ये लस घेतलेले आहे, त्यामुळे त्याबद्दल अजिबात विचार करायचा नाही. बऱ्याच हे ज्यावेळी लसीकरण सुरू झालं म्हणजे जानेवारीपासून मला असे हजारो महिलांचे प्रश्न आलेले आहेत माझ्या फेसबुकवरती वगैरे, तर मी त्याच्यावरती बरेच लेख पण लिहिलेले होते मी की बिनधास्त घ्या म्हणून सांगितलेलं. आणि कितीतरी माझ्या ज्या महिलांनी मला विचारलं त्यांच्या आता डिलिव्हरी सुद्धा झालेली आहे नॉर्मलमध्ये अगदी व्यवस्थित. सो ती काळजी महिलांनी सोडून द्यावी.
सर, मुलाखतीतला आपण शेवटचा प्रश्न घेऊया. सर, लहान मुलांना आपण कितपर कोणत्या वयापर्यंत भविष्यामध्ये लसीकरण करू शकतो, असे सध्या काही त्यावरती संशोधन सुरू आहे किंवा अशी काही लस तयार केली जाते?
आता लहान मुलांसाठी काही वेगळी लस नसणार आहे, फक्त त्याचा डोस ऑप्टिमाइज केला जातोय की मोठ्या लोकांना जो डोस दिलाय त्याच्यापेक्षा लहान मुलांना कितपत कमी असावा हे. आणि बारा वर्षापर्यंत तरी जगात भरपूर देशांनी लस दिलेली आहे, आपण अजून पंधरा पर्यंतच आहोत. मला वाटतं हे सहा वर्षापर्यंत खाली येईल लवकरच, आणि कदाचित काही दिवसांना जन्मजात मुलाला सुद्धा कोविडची लस दिली जाईल, पण थोडा वेळ लागेल यासाठी, कारण लहान मुलांना लस देण्यासाठी क्लिनिकल ट्रायलसाठी पेशंट मिळणं अवघड असतं. अशी लोक मिळणं, त्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देणं आणि मग त्याचे रिझल्ट येणं.
ज्या वेगानं अडल्ट पेशंट आपल्याला, म्हणजे स्वयंसेवक म्हणतो आपण, ज्या वेगानं मिळाले आपल्याला, त्या वेगानं आपल्याला लहान मुलं मिळाली नाहीयेत. अदरवाईज लहान मुलांच्या लसीच्या चाचणी जगभरामध्ये आधीच झाल्या असत्या. पण आपण स्वतःला म्हणजे मुलांना एखादी गोष्ट देताना आपण फार भीतो, पालकांची, त्यांच्या आई वडिलांची मानसिकता ती नसते. त्यामुळे बरेच ह्या लहान मुलांच्या लसीच्या ट्रायल्स असतात त्या वर्षानुवर्ष चालू असतात. कदाचित काही म्हणजे दोन हजार बावीसच्या आता सुरुवात झालेली आहे आपल्याला, मार्च पर्यंत आपल्याला काही डेटा मिळेल लहान मुलांच्या, अगदी सहा वर्षापर्यंत आपण खाली येऊ काही लसींसाठी. इंडियामध्ये सुद्धा दोन हजार बावीस मध्ये मला आशा आहे की लहान मुलांना लस मिळेल, कदाचित त्यांना गरज पण लागणार नाही.
Sir, thank you very much. आपण लेट्सअपच्या प्रेक्षकांसाठी आपला एवढा बहुमूल्य वेळ दिला. आपण साताऱ्यात मूळचे मराठ मराठमोळे असलेले असल्याने आणि एका मोठ्या विद्यापीठामध्ये आपण काम करताय आणि भविष्यातील तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.